मैत्रिणीनो, आज आपण 1 वाटी दूध आणि 1 वाटी गव्हाचं पीठ वापरून खूप मस्त असे Modak तयार केलेले आहेत. तर त्यासाठी काय करायचं आहे, फक्त 1 वाटी दूध इथे गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने हा घट्ट मावा तयार करून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि त्याच कढईमध्ये मी 1 चमचा खसखस घेतलेली आहे. ड्रायफ्रूट घ्यायचे आपल्याला 2-2 चमचे. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये 2 मोठे चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे आणि त्यानंतर 1 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घालून छान कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि त्याचनंतर त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप घेऊन आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ इथे मी पाऊण वाटी घेतलेला आहे. गूळ आपल्याला चिरून घ्यायचा आहे म्हणजे पटकन वितळला जाईल. त्यानंतर मावा, ड्रायफ्रूट आणि गव्हाचं पीठ मिक्स करून आपल्याला हे Modak तयार करून घ्यायचे आहेत. चवीला तर फारच छान लागतात, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.